विलास सांगळे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य विस्तार अधिकारी संघटना. महाराष्ट्र राज्यातील तमाम विस्तार अधिकारी शिक्षण हे येत्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणासाठी बसत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शासनाला वेळोवेळी लेखी निवेदनं देऊन आमच्या मागण्यांवर विचार केला नाही. प्रामुख्याने आमच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आठ वर्षाचा कालावधी उलटूनही अपात्र लोकांमुळं आमच्या परीक्षेत बाबत अनेक कोर्ट मॅटर तयार झाले. नंबर दोन, प्रवास भत्त्याबाबत आम्हाला तालुक्यात तालुक्याच्या बाहेर विविध परीक्षा व इतर कामांमुळे फिरती करावी लागते, त्याबाबत कोणताही प्रवास भत्ता मिळत नाही, त्यामुळे तो एक वेतनी पगारासोबत आठ हजार रुपये देण्यात यावा. तिसरी मागणी आमची, सेवा दोन वर्षाचा कालावधी उलटूनही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीसच्या आधी सूचनेनुसार अद्याप पावितो दहा जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी माहिती न दिल्यामुळे सेवा ज्येष्ठता यादी प्रलंबित आहेत. या आमच्या प्रमुख मागण्या आहे. शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर पाच ऑक्टोबरपासून राज्यातील सर्व विस्तार अधिकारी सामूहिक रजा आंदोलन रजा टाकून आझाद मैदान येथे आंदोलनाला उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.